जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगर परिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीतील सौर ऊर्जा यंत्रणेचे पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक अमोल बागुल यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आली आहे. सुमारे 135 किलोवॅट वीजनिर्मिती होत असलेल्या या यंत्रणेमुळे वीजबिलापोटी खर्च होणाऱ्या निधीची बचत होणार असून नंदुरबार नगरपालिकेचा वार्षिक सुमारे 30 लाख रुपयांचा फायदा होणार आहे. नैसर्गिक संसाधनांचा वापर करून अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणे हा पर्यावरणपूरक उपक्रम आहे. अशा उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात नंदुरबार नगरपरिषद सातत्याने आघाडीवर असते. नगरपरिषदेच्या मालकीच्या विविध इमारतींवर यापूर्वीच सौर ऊर्जा संयंत्रांची उभारणी करण्यात आली आहे, अशी माहिती मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी दिली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी लेखक वैशाली जगताप, प्रशासन अधिकारी जयसिंग गावित, नगर अभियंता गणेश गावित, उपअभियंता ईश्वर सोनवणे, पाणीपुरवठा विभागाचे अभियंता अभिजित मोहिते, आरोग्य विभाग अभियंता विशाल कांबळी, विद्युत अभियंता राकेश कुमार वाडिले, विद्युत विभागाचे राजेश श्रीमाल, राजेश परदेशी, सुभाष मराठे, निखिल देवरे, हिमांशू परदेशी यांच्यासह अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार नगर परिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीमध्ये बेसमेंट, पहिला मजला, दुसरा मजला या ठिकाणी जे कार्यालय आहेत, या कार्यालयामध्ये जे वीज वापर होतो तो, याशिवाय नागरिकांकरता उभारलेले लिफ्ट्स आणि उन्हाळ्याची तीव्रता लक्षात घेता विविध कक्षांमधील जे पंखे आणि AC याच्याकरता नगर परिषदेला दरमहा साधारणतः 2.5 ते 3 लाख रुपयांचा वीज बिल भरावं लागतं. तर यावर उपाय म्हणून नगर परिषदेने नगर परिषदेच्या इमारतीच्या छतावरती सौर ऊर्जेची यंत्रणा बसवलेली आहे. सुमारे 135 किलोवॅट इतकी ऊर्जा निर्माण करेल अशी ही यंत्रणा आहे आणि या यंत्रणेचा वापर आता नगर परिषदेचा जो संपूर्ण इमारत आहे या इमारतीतील विद्युत यंत्रणा चालवण्यासाठी होणार आहे आणि यामुळे नगर परिषदेचा दरवर्षी साधारणतः 30 लक्ष रुपयांचा निधी वाचणार आहे आणि हा निधी शहरातील विकास कामांकरता वापरला जाणार आहे. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आणि शासनाने ज्या विविध प्रकारच्या गाईडलाईन दिलेल्या आहेत त्यानुसार ज्या इमारती आहेत या इमारती शासकीय इमारती, प्रशासकीय इमारती, शहरातील मोठमोठी संस्थानं या इमारती या हरित इमारती व्हाव्यात, ग्रीन बिल्डिंग व्हाव्यात याच्याकरता शासन प्रयत्नशील आहेत. आपल्या नगर परिषदेची जी इमारत आहे ही इमारत इथं <clears throat> हवेशीर आहे, भरपूर सूर्यप्रकाश या ठिकाणी आहे आणि ही इमारत देखील ग्रीन बिल्डिंग व्हावी याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या अंतर्गतच हा उपक्रम आपण राबवला आहे आणि निश्चितच नगर परिषदेला याचा फायदा होणार आहे. याशिवाय याच सौर ऊर्जेच्या प्रकल्पामध्ये आपण नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून त्यांनी ई व्हेकल जर घेतलेले असतील तर या ई व्हेकलचे चार्जिंग स्टेशन आपण तयार करणार आहोत आणि सवलतीच्या दरामध्ये त्यांना या ठिकाणी चार्जिंग करून मिळेल अशी देखील व्यवस्था आपण करणार आहोत. नागरिकांनी जास्तीत जास्त अपारंपरिक ऊर्जेचा वापर करावा आणि ऊर्जेची बचत करावी.